सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात मंत्रिपद गमावलेल्या धनंजय मुंडे यांच्या अडचणीत दिवसेंदिवस वाढ होत आहे. करुणा शर्मा यांनी दाखल केलेल्या खटल्यात धनंजय मुंडे यांची चांगलीच कोंडी झाली आहे. करुणा शर्मा यांच्याशी धनंजय मुंडे यांचा विवाह झालेला नाही असा दावा त्यांच्या वकिलांनी सत्र न्यायालयात केला. त्यावर न्यायालयाने तर मग मुलं कोणाची असा थेट सवाल विचारलाय. पण ज्या करुणा शर्मामुळे धनंजय मुंडे सतत अडचणीत येत असतात त्या करुणा शर्मा नक्की आहेत कोण? करुणा शर्मा आणि धनंजय मुंडे यांची पहिली भेट कुठे झाली आणि करुणा शर्मा यांच्यातलं वादाचं प्रकरण नेमकी काय आहे याची सविस्तर माहिती पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही बघताय vedh dot com हा यूट्यूब चॅनल. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. सहा फेब्रुवारीला वांद्रे कौटुंबिक न्यायालयात करुणा शर्मांना पोटगी देण्याचा आदेश धनंजय मुंडेंना देण्यात आला होता. यावर मुंडेंनी उच्च न्यायालयामध्ये स्थगितीची याचिका दाखल केली आहे. कोर्टात मुंडेंच्या वकिलांनी करुणा शर्मा आणि धनंजय मुंडे यांचा अधिकृतपणे विवाह झालेला नसल्याचा, त्याचबरोबर करुणा शर्मा यांचं वार्षिक उत्पन्न पंधरा लाख रुपयाच्या आसपास आहे, त्या आयकर भरतात, त्या आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत, तरीही त्या पोटगी मागतात असा युक्तिवाद मुंडेंच्या वकिलांनी केला. त्यावर न्यायालयाने मग ही मुलं कोणाची असा थेट सवाल केला. पण ज्या करुणा शर्मामुळे धनंजय मुंडे सतत अडचणीत येत असतात त्या करुणा शर्मांची व धनंजय मुंडे यांची पहिली भेट कुठे झाली हे पहिल्यांदा पाहूया. करुणा शर्मा एका मुलाखतीच्या कार्यक्रमामध्ये असं म्हणाल्या की धनंजय मुंडे यांना मी भेटले तेव्हा माझं वय फक्त सोळा वर्ष होतं. इंदोरमध्ये असलेल्या भैयोजी महाराजांच्या आश्रमामध्ये आमची पहिली भेट झाली होती. मुंडे साहेबांसह महाराष्ट्रातील अनेक दिग्गज नेते इंदोरला आश्रमामध्ये येत होते. मी कधीच बाबा बुवांवर विश्वास ठेवला नाही, परंतु माझी आई आश्रमामध्ये जात होती. मी एकदा आईसोबत भैयोजी महाराजांच्या आश्रमामध्ये गेले तेव्हा धनंजय मुंडे आणि माझी टक्कर झाली आणि या अपघातानं मी धनंजय मुंडे यांच्या प्रेमात पडले. आमच्या नात्याबद्दल गोपीनाथ मुंडेंना सगळं माहीत होतं. माझ्या लग्नाच्या वेळी अनेक अडचणी देखील आल्या. धनंजय मुंडेंनी माझ्या आईकडे लग्नाची मागणी घातली होती, परंतु माझ्या घरचे तयार होत नव्हते. तेव्हा लग्नाअगोदर मी प्रेग्नेंट होते. आम्ही लग्न करण्याचे ठरवले. आम्ही लग्न करायला जात असताना शंभर ते दीडशे गुंडांनी आणि पोलिसांनी आमची गाडी अडवली होती. त्यानंतर अनेकदा आमच्या लग्नात अडचणी आल्या. त्यानंतर मग त्या अडचणीवर मात करत पुढे आमचं लग्न झालं. माझा नवरा माझ्यावर खूप प्रेम करत होता. ते पुण्यातून माझ्यासाठी इंदोरला आठवड्यातून दोन वेळा भेटायला येत. लग्नानंतर मी त्यांच्या कुटुंबियांना भेटले होते. मी त्यांची पहिलीच पत्नी आहे. आमचं एच डी एफ सी बँकेमध्ये जॉईंट अकाउंट देखील आहे आणि त्यांची एक कोटी रुपयाची पॉलिसी आहे, त्यासाठी मी नॉमिनी देखील आहे. माझ्या सगळ्या कागदपत्रावर करुणा धनंजय मुंडे असंच नाव आहे. तर करुणा शर्मा यांना धनंजय मुंडे यांनी पन्नास कोटीची ऑफर देखील दिली गेली होती असा गौप्यस्फोट मुलाखतीमध्ये केला होता. पण या करुणा शर्मा नक्की आहेत तरी कोण ते पाहू. करुणा शर्मा ह्या मूळच्या मध्य प्रदेशातील इंदोरच्या आहेत, पण गेल्या काही वर्षापासून कामाच्या निमित्तानं त्या आणि त्यांची मुलं मुंबईमध्ये राहतात. या मुंडेंच्या आयुष्यात दोन हजार तीन साली आल्या होत्या, पण रेणुका शर्मांनी एकोणीसशे शहाण्णव ते सत्त्याण्णव पासूनच करुणा या धनंजय मुंडे यांच्या संपर्कात आहेत असे आरोप केले होते.
तर स्वतः करुणा शर्मांनी त्यांचं एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये धनंजय मुंडेसोबत लग्न झालं होतं असा सुद्धा दावा केला होता. करुणा शर्मा सर्वात आधी चर्चेत आल्या जानेवारी दोन हजार एकवीसला त्यांची बहीण रेणू शर्मानं धनंजय मुंडेवर केलेल्या आरोपामुळे. रेणू शर्मानं धनंजय मुंडेवर अत्याचाराचे आरोप केले होते, पण दोन हजार बावीसमध्ये रेणू शर्मांनी मुंडेंच्या विरोधातील तक्रार मागे घेतली आणि धनंजय मुंडेंना रेणू शर्मा ब्लॅकमेल करत असल्याचे पुरावे दिल्यानंतर रेणू शर्माला अटकही झाली. हे सांगण्यामागचं कारण म्हणजे रेणू शर्मानं जेव्हा मुंडे विरोधातील तक्रार मागे घेतली तेव्हापासूनच करुणा शर्मानं धनंजय मुंडेवर कौटुंबिक हिंसाचाराचे आरोप करायला सुरुवात केली. करुणा या धनंजय मुंडेवर हिंसाचाराचे आरोप करताना म्हणाल्या होत्या की माझ्या दोन्ही मुलांना धनंजय मुंडे यांनी त्यांच्या चित्रकूट बंगल्याच्या मागच्या खोलीत तीन महिने कोंडून ठेवलं होतं. करुणा शर्मांनी दाखल केलेल्या कौटुंबिक हिंसाचाराच्या याचिकेनुसार सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला मुंबई उच्च न्यायालयाने धनंजय मुंडे यांना करुणा शर्मा यांना दर महिन्याला एक लाख पंचवीस हजार रुपयाची पोटगी आणि मुलगी शिवानीला पंच्याहत्तर हजार रुपये देण्याचे आदेश दिले होते. दुसरा आरोप म्हणजे धनंजय मुंडेंच्या सांगण्यावरूनच करुणा शर्मांच्या गाडीत पिस्तूल ठेवण्यात आला होता. धनंजय मुंडे यांच्याशी वाद टोकाला गेल्यानंतर करुणा या आक्रमक झाल्या होत्या, ज्याची सगळ्या राज्यात प्रचंड चर्चा झाली होती. करुणा शर्मांनी धनंजय मुंडेवर केलेला तिसरा आरोप म्हणजे धनंजय मुंडेंनी करुणा यांचा विधानसभेतील अर्ज बाद केला आणि संपत्ती लपवत निवडणूक आयोगाची फसवणूक केली. करुणा शर्मांनी धनंजय मुंडेवर केलेला चौथा आरोप म्हणजे धनंजय मुंडे लोकांची संपत्ती ओबेरॉय हॉटेलात जाऊन उधळतात. धनंजय मुंडे इतका सत्तेचा गैरवापर कुणीच केला नाही. स्वतःच्या बायकोला तीन वेळा जेलमध्ये टाकलं, पत्नीला पोलिसांच्या हातून मारहाण केली, असा माणूस तुमचं काय भलं करेल, असा आरोप करत करुणा शर्मांनी मुंडेंना तेव्हाही अडचणीत आणलं होतं. आताही माध्यमांशी बोलताना करुणा शर्मा यांनी धनंजय मुंडे यांची संपत्ती वाल्मिक कराडच्याच नावावर आहे असा आरोप देखील केला होता. धनंजय मुंडे यांच्या वकिलांनी न्यायालयात राजश्री मुंडे ह्याच धनंजय मुंडे यांच्या खऱ्या पत्नी असल्याचा युक्तिवाद करण्यात आला. या प्रकरणी आता पाच एप्रिलपर्यंत सुनावणी स्थगित करण्यात आली आहे. त्यानंतर न्यायालयाने करुणा शर्मा यांच्या वकिलांना धनंजय मुंडे आणि करुणा शर्मा या दोघांचे लग्न झालंय याचे पुरावे देण्यास सांगितलं. आता पाच एप्रिलच्या सुनावणीमध्ये करुणा शर्मातर्फे कोणते पुरावे सादर केले जातात तेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण मंडळी, तुम्हाला या प्रकरणाबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट करून नक्की सांगा आणि असाच दमदार व्हिडिओ पाहण्यासाठी vedh dot com या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.